वणीच्या सडकेवर चालत्या फिरत्या यमदूतांनी हिरावलं एक जीवन. आधुनिक यमदूत रेड्यावर येत नाही तर बाईकवर येतात, टू व्हीलरवर येतात. इतक्या स्पीडने येतात की समोरच्याला काही कळत नाही, टक्कर मारतात, समोरचा खाली पडतो, त्याचे प्राण हरवले जातात. तर वणीकर्स, बाईकवर चालते फिरते यमदूत मी का बरं म्हणत आहो, कारण काही दिवसांपूर्वी LT कॉलेजच्या याच रोडवर नागोरावजी आवारी आपली स्कूटी घेऊन मंदिराकडे दर्शनासाठी जात होते आणि इतक्यात एक वेगाने आलेल्या बाईक स्वारने त्यांना ठोकले, त्यांच्या गाडीला पाडले व ते तिथं पडले, त्यांच्या डोक्याला मार लागला व नागपूरला त्यांचे दुःखद असे निधन झाले. तर हा जो रोड बनलेला आहे किंवा वणीचे जे इतर रोड आहेत त्यावर अक्षरशः बाईक स्वारांनी धुमाकूळ घातलेला आहे. तर मित्रांनो, जी घटना नागोरावजी सोबत झाली ती अन्य कोणासोबतही घडू नये, त्यामुळं बाईक किंवा टू व्हीलर आपली जी असेल गाडी असेल त्या कमी वेगात चालवा. त्या दिवशी काय घडलं होतं नेमकं?
मी घरी होतो आणि माझे सोयऱ्यांनी मला फोन केला की ॲक्सिडेंट झाला म्हणून बाबांचा, तर तुम्ही लोढा हॉस्पिटलला तात्काळ या म्हणून. मी गेलो हॉस्पिटलला, तर बाबा खूप मार वगैरे लागला होता त्यांना.
डोक्यावर पडले होते का?
डोक्यावर पडले होते ते. त्यांना मी विचारलं की काय झालं बा नेमकं, कसं काय झालं? तुम्ही रोड क्रॉस करून राहिलो होतं म्हणे मंदिरात, तर टू व्हीलरवाल्यांनी खूप जोरात ठोकलं आहे म्हणे. बस तेवढंच बोलणं झालं माझं. त्याच्यानंतर ते मग डॉक्टर वगैरे आले, मग ते अनकॉन्शियस झाले. मग तिथून ॲम्ब्युलन्सनी नागपूरला नेलं आम्ही. डॉक्टरांनी CT केलं तिथे. CTमध्ये ते ब्रेनमध्ये खूप फ्लोट झालं होतं ब्लड. त्यानंतर म्हणे की आता वाचू शकत नाही म्हणे.
पोलिसांनी काय सांगितलं? काही कारवाई होत आहे? ट्रॅफिक पोलीस काही कारवाई होत आहे? आणि जे वणीच्या सडकेवर जो तांडव सध्या सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे नागरिकांनी कसं सावध राहावं, कारण तुमच्या घरी इतकी मोठी घटना घडलेली आहे.
तर आमच्या घरी जी घटना घडली आहे ही वणीतल्या कुठल्याच माणसाच्या सोबत होऊ नये असं मला तर वाटते. प्रशासनाने जे झोपेचं सोंग घेतलं आहे ते थोडंसं जागं झालं पाहिजे. आणि पोलीस प्रशासन ठरवलं त्यांनी तर त्यांनी एका दिवशी पण सरळ करू शकते, पण त्यांनी काय माहीत नाही डिले करून राहिले. आता 4 दिवस त्यांनी तिथे चौकी लावून चालानी वगैरे केले, पण मला असं वाटतं की ते स्पीड ब्रेकर आणि स्पीड गन जे मुख्य आपले चौक आहे तिथे ठेवण्यात यावं.
मी स्वतः एक आई आहे आणि प्रत्येक आईवडिलाला हे सांगू इच्छिते की जेव्हा आपण आपल्या मुलांना, अल्पवयीन मुलांना जेव्हा गाडी हातात देतो त्यावेळेला त्या गाडीवर त्यांचं कितपत म्हणजे कंट्रोल करू शकतात किंवा ते कितपत योग्य रीतीने गाडी चालवू शकतात हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही गाडी देत आहे त्यावेळेला आपला मुलगा त्या गाडीचा सदुपयोग करतो आहे का दुरुपयोग करतो आहे, आपण जेवढं त्यांना मोकळीक दिली आहे त्या मोकळीकतेचा सदुपयोग करतो आहे की म्हणजे त्याचा गैरवापर करतो हे पण जाणून घेणं फार गरजेचं आहे. आणि आज ही एक घटना नाही तर अशा अनंत घटना होत राहतात. वडिलांचा एका जेव्हा घरामध्ये मोठ्या वडिलांचा आधार मुलांकडून हरवला जातो, ते ज्यांच्याकडून हरवला जातो तेच फक्त समजू शकतात, इतर नाही. आणि ज्यांच्या हातून ही घटना घडली आहे त्यांच्या घरामध्ये जर दुर्दैवाने ही घटना घडली तर कदाचित त्यांना कळेल. फक्त मी एवढंच सांगू इच्छित आहे की आजची जी पिढी आहे, आपण जी पिढी बघत आहोत, वास्ट आहे, त्या वास्टला कुठेतरी आपण एक मध्यंतरी म्हणजे किंवा तिथे आपण एक कुठेतरी विराम लावला पाहिजे.
तर मित्रांनो, मुद्दा हा आहे की ज्यांच्यावर ट्रॅफिक संचालनाची जबाबदारी आहे ते काय करतात, ट्रॅफिक विभाग काय करतोय, पोलीस काय करतात. कारण जर पोलिसांचा वचकच राहिला नाही तर कोणीही कायद्याला जुमानणार नाही, कोणीही कायद्याचं पालन करणार नाही. त्यामुळं ट्रॅफिक पोलिसांनी या गोष्टीकडे गंभीरतेने पाहणं खूप आवश्यक आहे. ट्रॅफिक पोलीस जागे व्हा, जनतेकडे पहा, लोकांचे जीव जात आहेत. फक्त काही ठराविक ठिकाणी उभे राहू नका, फक्त चालान फाडण्याचा सोंग करू नका. अगर तुम्ही या गोष्टीकडे गंभीरतेने पाहत नसाल तर असंख्य जीव तुमच्या नावावर नोंदवले जातील. तर मित्रांनो, ही आहे वाहतूक नियंत्रण उपशाखा वणी उपविभाग. प्रशस्त असं ऑफिस आहे, स्टाफ आहे, राऊंड मारण्यासाठी गाड्या आहेत, फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहेत, तरी पण अशा घटना वारंवार घडत आहेत. तर यासाठी जबाबदार कोण? तर म्हणून संबंधित विभागाने या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आज नागोरावजींचा जीव गेला, उद्या दुसऱ्या कोणाचा जीव जाऊ शकतो. ट्रॅफिक पोलिसांनी चालत्या फिरत्या यमदूतांवर ताबा मिळवणे आवश्यक आहे, त्यांच्या मुसक्या आवळणे आवश्यक आहे. जोपर्यंत कठोर कारवाई होणार नाही तोपर्यंत या घटना निरंतर होत राहतील. इथं तडजोड शुल्क स्वीकारण्याचे आदेश या प्रकारचा एक बोर्ड लावलेला आहे व काय काय कारवाई करू शकतात ट्रॅफिक पोलीस ते सगळं इथं लिहिलेलं आहे. म्हणजे कारवाई कोणती, त्यावर दंड कोणता आहे सगळं लिहिलेलं आहे, कलम कुठले लागू होते ते सगळं लिहिलेलं आहे. आता ट्रॅफिक पोलीस म्हणतात की 2 दिवसांपूर्वी त्यांनी एक मोहीम सुरू केली आहे, जिथं अल्पवयीन मुलं जे गाडी चालवतात, भरधाव वेगाने वाहन पळवतात, त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. पण मित्रांनो, ही कारवाई तात्पुरतीच राहते, नेहमी कारवाई पूर्णपणे होत नाही. जी अखंडता पाहिजे, जी निरंतरता पाहिजे ती या कारवाईमध्ये दिसत नाही. काही दिवस लोक ओरडतात म्हणून कारवाई होते, नंतर ते पुन्हा कारवाई थंड बस्त्यात जाते. घडू नये, पोलीस प्रशासनाने जागे व्हावे यासाठी रामनवमी उत्सव समितीचे रवि बेलुरकर हे एक आंदोलन छेडणार आहे.
आंदोलनाच्या भूमिकेतून ते आपली बाजू मांडणार आहे, जनतेसमोर आपली बाजू नेणार आहेत, प्रशासनासमोर आपली बाजू नेणार आहेत. याच प्रकारच्या घटना वारंवार घडत राहिल्या तर रामनवमी सेवा समितीने गृहमंत्र्यांकडे या गोष्टींची तक्रार करण्याचा इशारा दिलेला आहे व वणीतील नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा प्रकारच्या घटनेला आळा घालण्यासाठी रामनवमी सेवा समितीला सहकार्य करावं.
की वणीमध्ये सध्याच्या परिस्थितीची एक आपण सुरक्षा म्हणतो, सामाजिक सुरक्षा अतिशय खालावलेली दिसत आहे. मग ते वणीचं पोलीस स्टेशन असो या वणीचं वाहतूक शाखा असेल, आज दोनही या पोलीस विभागाच्या प्रशासनावरती समाजामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यानंतर 1 तारखेपासून, आजपासून ते 7 दिवस आम्ही आंदोलनाची सुरुवात करू. या वणी शहरामध्ये पोलीस विभागाच्या विरोधात साक्षरता अभियान, निवेदनावर सह्याचं अभियान आम्ही राबवणार आहे. पहिलं आंदोलन आमचं सुरुवात होईल. यामध्ये वणीतील जास्तीत जास्त लोकांना, सामाजिक लोकांना घेता येईल का याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील. निवेदनावरती सह्या झाल्यानंतर आम्ही यवतमाळ पोलीस अधिकाऱ्याला निवेदन देऊ, त्यांना समजावून सांगू. आम्ही अमरावतीला जाऊन पोलीस विभागांना निवेदन देऊ, त्यांच्यासमोर विषय मांडू. त्यानंतर आम्ही धरणे आंदोलन करू. धरणे आंदोलनाने जर हे वटणीवर येत नसेल, मानल्या जात नसेल, तर आम्ही गृहमंत्र्यांना सुद्धा माननीय त्यांची वेळ घेऊन त्यांनाही वणी विभागाच्या या पोलीस निकाम पोलिसांच्या संदर्भातील आम्ही निवेदन देऊ आणि त्यांना सुद्धा समजावून सांगू. त्यावरही हा प्रश्न होत नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करायला आम्ही आमच्या पद्धतीने मागे पुढे पाहणार नाही, हे ठामपणे या प्रशासनाला सांगू इच्छितो.